खोतवाडी ग्राम पंचायत सदस्यांच्या तिसऱ्या अपत्यावरून गावात चर्चेला उधान. खोतवाडी ग्रामपंचायतीमधील एका विद्यमान सदस्याला तिसरं अपत्य झाल्यामुळं गावात उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार ग्रामपंचायत सदस्यांना दोनहून अधिक अपत्य असल्यास अपात्र ठरवलं जातं. त्यामुळे सदर ग्रामपंचायत सदस्यांवर कारवाई होणार की राजकीय आश्रय मिळणार यावर गावात उत्सुकता आहे. गावकऱ्यांच्या गावकऱ्यांमध्ये काहींच्या मते या सदस्यावर तातडीने चौकशी करून कारवाई करावी, तर काही जण राजकीय पाठराखण असल्यामुळं काहीही होणार नाही असं म्हणतात. विशेष म्हणजे सदर सदस्य स्वतःला अपात्रतेच्या भीतीपासून दूर समजून गावात अभिमानानं वावरत आहेत. त्यांच्या वार्डात मोठ्या थाटामाटात बारसं व नामकरण सोहळा साजरा करण्यात आला. तसेच काही ठिकाणी पेढे वाटून आनंदोत्सवही झाला असल्याचं समजतं. ग्रामसेवक व सरपंच या संपूर्ण प्रकरणाकडे कोणत्या दृष्टीनं पाहतात आणि शासन स्तरावर कोणती कारवाई केली जाते याकडे आता गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान ग्रामपंचायतमधील काही सदस्य या विषयावर दबक्या आवाजात चर्चा करत असल्याचं समजतंय. या संपूर्ण घडामोडीवर पुढे काय निर्णय घेतला जातो याकडे गावकऱ्यांचं लक्ष राहणार आहे.